तर आम्ही चाललोय आता बाजारला. बाजारला थोडी खरेदी म्हणजे <laughs>
<laughs> चला, आता आम्ही चाललोय जेऊरला, कारण उद्या आहे सवासणी. आम्हाला जायचं सांगवीला. त्यासाठी म्हणलं थोडीशी शॉपिंग करून आणावं, म्हणजे नाही का तिथं काय काय लागतं, काय काय लागतं ते सवासण्यासाठी.
देवीला साड्या, हळदी कुंकू, बांगड्या.
हा, आणि तसंच आज बाजार पण आहे. तर चला जेऊरला.
जेऊरचा बाजार आहे रोजचा.
जेऊरचा बाजार आहे.
आठवडा बाजार.
आठवडा बाजार. तर पहिल्यांदा त्यांच्याबरोबर चालली मी.
चला, मला बी पहिल्यांदाच जायचंय.
हा, चला.
जिमे, तिथंच बस.
जिमी हाय झोपली.
जिमे इकडे तर बघती का?
जिमे नाही, झोपली कशी.
जिमे आओ.
आता आलो बघा बाजारात आणि मम्मी घेतात बघा देवीच्या साड्या. असं जेऊरचा बाजार आहे बघा, तरी बऱ्यापैकी भरलाय आणि नाही का पावसामुळे जास्त काही भरलेलं नाही. मी आजारी बघा, माझा घसा नरडणी जाम झाले, त्यामुळे माझा आवाज काही नीट येई नाही. इकडे बघा, पावसामुळे बघा जास्त काय बसली नाही तर. आणि असं कट्ट वगैरे केल्यात बसायला. आता घेतल्यात बघा आंब. आता घेतात बघा माझा खाऊ नानकेट. हे बघा, मला आवडतं असं बाजारात नानकेट. <laughs> आता बाजार होत आलाय आणि आम्ही निघालो आता घरी. पावशेर नानकेट घेतोय. बाजार बाजार बाजार. आता आलं बघा घरी आणि हो बघा जिमीचं कसं काय. जिमे, तो उघडलं दार. <laughs> इकडून जाते आणि त्या दरवाजाला जाऊन बसते. लाईट आहे का? हाय की. पावसाने काय खेळ लावलाय लाईटीचा. ये जा ये जा करते मग काय तर. तर बघा आता काय काय आणलंय. इकडे डाळगुळ आणलाय, कारण उद्या सवासण्याच्यासाठी, आणि भाजीपाला वगैरे आणलाय. तर बघा, आणि विशेष म्हणजे ना मी 2-4 दिवस झाले काही ब्लॉग टाकलं नाही, कारण इथं ना कसलंच नेटवर्क नाही, नाही का व्हिडिओ अपलोडही करायला. तर व्हिडिओ टाकणं झालं नाही मला. व्हिडिओ एक टाकलं ना व्हिडिओ अपलोडला तर 2-2 3-3 दिवस जातात, अपलोडच होत नाही. त्यामुळे व्हिडिओ काय माझ्या चॅनलला पडत नाही. तर आणि असं दे. चला बघा जिमी, मी जाते आता घरात. हे बघा असं घर आहे आणि मला कमेंट पण आल्या त्या की तुझं घर दाखव पूर्ण फिरून. हो का, हे बघा आल्या आल्या. उठा ती काढा की बाजार, चला.
हो, मी तो काय.
आ अयो, कोण आहे ती? अयो, होय, बघू.
काय माहित.
बघू की.
इथे कोणी आजूबाजू नाही.
खरं. तर बघा, बाजार ही काढलाय सगळा खाली आणि मी घेतलं बघा स्टार्टिंगला गुलाबजाम. तर आधी मम्मीला चालू. हां, लाडाची सासूबाई, सुनबाई असू द्या तरी तर भाजी नीट करते. तर मेथीची भाजी आणली आणि कोथिंबीर बघा 20 रुपयाला एवढीशी है ना, 20 रुपयाला कोथिंबीर. ही भाजी पण लय महाग महाग चालू आहे बघा. इकडे आणल्यात आंब आणि हे नानकेट.
ह्या देवीला साड्या.
साड्या किती?
चार आहेत.
चार साड्या आहेत बघा केवढ्याशा.
अशा चार साड्या.
चार आहेत का रे इथं?
चार चार आहेत.
हां, तशा डबल असतात का?
घडी घातली अशी.
अशा साड्या आहेत.
अशी साड्या.
हिरवी साडी. तर घरची देवी बघा सांगवीला, म्हणजे मम्मीच्या माहेरी आहे ना. कोणची देवी?
लक्ष्मी.
लक्ष्मी आहे, घरचीच आहे बघा. तर तिकडे आम्हाला जायचंय उद्या सवासणी घालायला लग्नाच्या आहे ना, लग्नाच्या सवासणी घालायला जायचंय. तर तिकडला पण ब्लॉग मी नक्कीच घेईन. आणि लय भारी बघा, मी गेल्या वेळेस गेलती, पहिल्यांदाच गेलती लग्न जमायच्या आधी सांगवीला. तेव्हा त्यांनी, मी, मामा ही आम्ही खेकडं हुडकायला नदीन जात गेलतो, पण खेकडं काय घावलंच नाही तर.
त्यावेळेस मामा पांडू देवदेव होता ना.
हा. पांडुमामाचा देवदेव होता.
दोन कोंबडं
तवा मी पहिल्यांदाच गेलती.
तेव्हा आलेलं.
तर लय फिरवलेलं मामाने, म्हणजे नाही का सांगितलं इथं असं तसं. आणि केळी तर इतकी ना तिथं माझ्या म्हणजे इतकी मोठी ना, पहिल्यांदाच बघितलेली मी इतकी मोठी केळी, लय उंच.
केळी, आता जांभळीला जांभळं आल्यात, लय पिकले ते जांभळे. आंबे आहे तिकडं.
हो, लय काय काय लय भारी भारी. तर तिकडलं पण मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि मामाच्या व्हिडिओत पण तुम्ही बघितलंच असेल, तरी पण मी पण दाखवते. आणि उद्याच्या सवासण्या पण दाखवते. उद्या मंगळवार आहे आणि चांगला वार आहे ना, तर उद्या सवासण्या करून घ्यावं म्हणलं. तर चला आता खाऊ गुलाबजाम आणि व्हिडिओला करते इथं चेंज. तर बरं झालं बघा, 2-4 दिवस ना, म्हणजे बरं झालं म्हणजे 2-4 दिवस कंटिन्यू पाऊस होते आणि त्यात लाईट पण टिकून आहे. मम्मीचं चालू आहे बघा ब्लाऊज ही शिवायचं, कटिंग करायची, शिवायचं. आता मला पण शिकायचं आहे ना.
हा, चोळ्या कापल्या त्या सकाळी.
चोळ्या कापल्यात मम्मीने.
5 चोळ्या कापल्या त्या.
हा, म्हणजे लग्न झाल्यापासून आता शिवायला बसले तर.
आता शिवाय लग्नाच्या कामामुळे शिवलंच पाहिजे.
लग्नाच्या कामामुळे शिवणं झालं नाही, कालपासून धरले शिवायला. चला आता त्यांनी बसले तिकडं, ते म्हणले मला काय गुलाबजाम नको. तर नानकेट आवडतं का तुम्हाला?
खावा, सगळ्याला आवडतं.
सगळ्याला आवडतं.
गोड असल्यामुळे आवडतंय.
हां, नानकेट पण आपण खाऊ, आधी गुलाबजाम खाऊ. आणि काय नाही बाकीचं सामान, कारण काल परवा तर आम्ही बाजारला म्हणजे जेऊरला गेलतो आणि तेव्हा बाजार चालूच होता, म्हणजे नाही का डेली असतोच बघा दोन तीन दुकानं.
मंडई असते.
मंडे असते तर तवाच आणलेला आम्ही बाजार, त्यामुळे आता काही जास्त आणला नाही, एवढंच आणलं फक्त भाज्या आणि दोडका मला आवडतो बघा आणि शेवगा, बस एवढंच. अजून अजून काय?
अजून काय?
काय नाही.
उद्या जायचे पोळ्या खायला.
पोळ्या खायला, करायला, खायला.
भाजी नको आणायला.
हा, लय भाजी नको म्हणलं.
आणि केशव मामाची आजी भेटली होती, आई भेटली होती.
हा, केशव मामा पण आलं तर सकाळी. मम्मीने ना सकाळी इडली, डोसा, सांबार वगैरे केलं, तर मी बसून खात होती, <laughs> मम्मी देत होत्या मला, है ना. आणि तेवढ्यातच मामा आलं, म्हणले वा कसलं भारी चालू आहे, सून खाते आणि सासू बनवून देते, है का नाही?
हा, म्हणलं की.
मामाला पण खाऊ घातलं मस्तपैकी, आजी पण भेटल्या. तर चला, गरम व्हायला लागलं, किचनमध्ये बसलोय आपण.
पंखा लाव.
हा, लावते की. चला, इथंच करते व्हिडिओला एंड. Bye bye bye.